नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यशस्वी अकॅडमीच्या करंट एक्सप्रेसमध्ये मी प्राध्यापक चंद्रकांत खित्री मनापासून स्वागत करतो. तुम्हाला दिसत असेल आपल्या शिल्पकाराचा आकार हरपला, म्हणजेच कैलासवासी राम वनजी सुतार, जन्म एकोणीस फेब्रुवारी इसवी सन एकोणीसशे पंचवीस ते दोन हजार पंचवीस, तब्बल शतकी वर्ष त्यांचं जीवन कारकिर्दी. पाहूया, राम वनजी सुतार एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस ते अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे मुक्त शिल्पकार होते. यांचा जन्म इसवी सन एकोणीसशे पंचवीस मध्ये आपल्या महाराष्ट्रातील धुळे या जिल्ह्यातील गोंदूर येथे झाला. सुतार यांनी जवळपास दोनशेहून अधिक शिल्पे जगातील पाचही खंडामध्ये त्यांनी बनविलेली आहेत. दिल्ली येथील महत्वाचं संसद भवनाच्या प्रांगणामध्ये राम सुतार यांनी काही शिल्प देखील बनवलेले आहेत. तर राम सुतार या कारकिर्दीच्या माध्यमातून त्यांनी कोणकोणते स्मारक उभारलेले आहेत ते देखील आपल्याला बघायचं आहे. थोडंसं राम सुतार यांच्या जीवनाबद्दल जाणून घेऊया. इसवी सन एकोणीसशे बावन्न मध्ये सर जे जे आर्ट्स कॉलेजमध्ये शिल्पकलेची त्यांनी पदवी प्राप्त केली. यावेळी त्यांना मानाचे मेवो सुवर्ण पदक देखील त्यांना प्रदान करण्यात आलेलं आहे. इसवी सन एकोणीसशे चौपन्न मध्ये भारतीय पुरातत्व खात्यात नोकरी सुरुवात केली, जे जवळपास आपल्या औरंगाबाद येथे त्यांनी नोकरी केलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातील ऐतिहासिक स्थळं म्हणजेच काय, अजिंठा वेरूळ लेण्यांमधील खराब झालेल्या शिल्पांची जे त्यांनी त्यांचा हातभार लागलेला आहे आणि त्यांची डागडुजी देखील केलेली आहे. नंतर त्यांनी इसवी सन एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये दिल्ली येथे स्थलांतर झाले. पुढे पाहूया आपण, तर आतापर्यंत त्यांनी बांधलेले स्मारक, त्यांचं कार्य या आपल्या महामानव जे आपल्या महाराष्ट्राला लाभले त्या माध्यमातून आपल्या भारताला लाभले त्यांचे स्मारक उभारलेले आहेत. बघूया, स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा जो आहे आपल्या पिंपरी चिंचवड येथे बांधलेला आहे. त्याचप्रमाणे मालवणमधील राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा देशातील सर्वात उंच पुतळा बांधण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे statue statue of unity Sardar Vallabhbhai Patel Gujarat येथे जगातील सर्वात उंच पुतळा देखील त्यांनी बांधलेला आहे. त्याचप्रमाणे स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी म्हणजे संत रामानुजाचार्य यांचा पुतळा हैदराबाद येथे त्यांनी स्मारक बांधलेले आहे. त्याचप्रमाणे महात्मा गांधी महात्मा गांधी पुतळा जो आहे संसद भवन परिसरामध्ये त्यांनी बांधलेला आहे. तुम्ही संसद भवन बघू शकता आणि त्या परिसरामध्ये महात्मा गांधीचा जो, जो पुतळा जो आहे तो पुतळा यांनी बांधलेला आहे, म्हणजे ते दिल्लीमध्ये आहे. त्याचप्रमाणे आपल्या महा आपल्या भारताचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा देखील संसदमध्ये त्यांनी बांधलेला आहे, ते देखील दिल्लीमध्ये आहे. चला तर पुढे पाहूया त्यांच्या माहितीबद्दल. आतापर्यंत या कारकिर्दीमध्ये त्यांनी जे आपल्या भारतासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी जे योगदान दिलेलं आहे त्या योगदानाबद्दल त्यांना काही पुरस्कृत करण्यात आलेले. काय केलेले आहे पाहूया. पद्मश्री पुरस्कार त्यांना दिलेला आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये. त्याचप्रमाणे पद्मभूषण पुरस्कार देखील त्यांना दोन हजार सोळा मध्ये दिलेला आहे. त्याचप्रमाणे टागोर राष्ट्रीय फेलोशिप हे देखील त्यांना नामांकन दिलेले आहे, पुरस्कृत केलेले आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार देखील आपल्या महाराष्ट्राने त्यांना प्रदान केलेला आहे. त्याचप्रमाणे राज्यस्तरीय व राष्ट्रस्तरीय कला कला पुरस्कारामध्ये देखील त्यांचं योगदान आहे, त्यांना वेगवेगळे पुरस्कार देखील दिलेले आहेत. अजून अधिक माहिती त्या पद्धतीने आपला बघूया. पहा, प्रसिद्ध शिल्पकार आणि स्टॅच्यू ऑफ युनिटीचे निर्माते म्हणजे राम सुतार यांना राज्याच्या सर्वोच्च नागरिक पुरस्कार म्हणून महाराष्ट्र भूषण पुरस्कार हे देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे राम सुतार हे पद्मभूषण पुरस्कार विजेते आहेत आणि एक एकशे ब्याऐंशी मीटर उंचीच्या जगातील सर्वात उंच पुतळ्याचे शिल्पकार, स्टॅच्यू ऑफ युनिटीचे रचनाकार म्हणून त्यांना देखील ओळखलं जातं मित्रांनो. चला तर पुढे पाहूया. महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या बद्दल जर बघायला गेलं त्याचं स्वरूप जो आहे पंचवीस लाख रुपये रोख दिलं जातं आणि एक स्मृतिचिन्ह देखील असं या महाराष्ट्र भूषण पुरस्काराचं स्वरूप आहे. त्यानंतर देवेंद्र आपल्या लाडक्या आपल्या महाराष्ट्राचे लाडके जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली समितीने बारा मार्च रोजी एकमताने त्यांना सत्कार करण्याचा हा निर्णय घेतलेला होता. शतायुष्य असूनही राम सुतार मुंबईतील इंदू मिल स्मारकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि त्या पुतळ्याला महत्व प्राप्त झालेलं आहे आणि त्या महत्वाचं पूर्णतः प्रकल्पाचं किंवा त्या शिल्पाचं त्याचा पुतळा उभारण्याचं काम देखील राम सुतार यांच्या अंडर झालेलं आहे. त्यानंतर पुढे पाहूया. राम सुतार यांनी अयोध्येतील प्रभू श्रीराम यांची दोनशे एक्कावन्न मीटर उंचीची मूर्ती, त्याचप्रमाणे बेंगळूर येथील भगवान शंकराची एकशे त्रेपन्न फुटाची मूर्ती, पुण्यातील मोशी येथील छत्रपती संभाजी महाराजांचा शंभर फुटी जो फुटाचा जो पुतळा जो आहे, अशा अन्य प्रमुख पुतळ्यांचं पुतळ्यांचं जे काही योगदान जे लाभलेलं आहे आपल्या महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणजे राम सुतार यांना लाभलेलं आहे. या घटका घटनाच्या आधारावरती आपल्याला स्पर्धा परीक्षामध्ये देखील यांचं स्थान महत्वाचं आहे. यांच्या कारकिर्दीमध्ये किंवा ज्यांनी शिल्पकार म्हणून आपण त्याला भूषवलेलं आहे, या पुरस्काराने भूषवलेलं आहे, तर या पुरस्काराच्या माध्यमातून राम सुतार यांचं योगदान आहे आणि यांच्याबद्दल आपल्या स्पर्धा परीक्षामध्ये हा महत्वाचा घटक आहे. बघा तर पाहूया तर मग आता या राम सुतार यांच्या जीवना कार्यावरती प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न काय आहे ते पाहूया मित्रांनो. बघा प्रश्न काय विचारलेला आहे. राम सुतार यांना सन्मानित केलेल्या जाणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वोच्च नागरिक पुरस्कार हे नाव कोणत्या पुरस्काराने पुरस्कार केलेला आहे? तर मित्रांनो तुम्हाला प्रश्न दिसला असेल आणि त्या प्रश्नाबरोबरच काही पर्याय दिसत आहेत. पर्याय प्रश्न क्रमांक सॉरी पर्याय क्रमांक एक महाराष्ट्र महाराष्ट्र रत्न, त्याचप्रमाणे महाराष्ट्र भूषण पुरस्कार, महाराष्ट्र गौरव पुरस्कार, महाराष्ट्र राजा पुरस्कार. चला तर मित्रांनो तुम्हाला सगळी ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही देऊ शकता. राम सुतार आज आपल्या हयात नाहीयेत, त्यांना आपण मानाचा मुजरा करूया आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळो हे ईश्वरचरणी प्रार्थना. इथे मी रजा घेतो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.